पायदल पालखी वारी दोन हजार पंचवीस दुसऱ्या दिवशी भक्तीचा जल्लोष, हरिनामात रंगला महिलांचा उत्साह, पाऊलीत झळकला पुरुषांचा हर्ष. पायदळ पालखी वारीचा दुसरा दिवस भक्तीच्या अभूतपूर्व उत्साहाने उजळून निघाला आहे. महिला वर्ग हरिनामाच्या गजरात तल्लीन होऊन भक्तिरसात न्हाऊन निघाल्या, तर पुरुषांनी बालगोपाल हरिनामाच्या तालावर पाऊली खेळत आपला आनंद व भक्तिभाव प्रकट केला. वारकऱ्यांच्या या भक्तिमय उत्साही प्रवासाने आध्यात्मिक ऊर्जा निर्माण केली आहे. त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद, श्रद्धा आणि भक्तीने साऱ्या वातावरणाला मंगलमय स्वरूप दिले आहे. या वारीचा आत्मा म्हणजे वारकरी परंपरेचा जिवंत वारसा. हा वारसा टिकवून ठेवण्याचे आणि पुढील पिढ्यापर्यंत पोहोचवण्याचे श्रेय आशिष भाऊ पोहेकर यांना जाते. त्यांच्या अथक परिश्रमामुळे ही पवित्र परंपरा आजही जोमाने उभी आहे. आशिष भाऊ पोहेकर यांनी भाविकांना एकत्रित आणत भक्ती व परंपरेला एका नव्या उंचीवर नेले आहे. या वारीचे ठळक वैशिष्ट्य: महिलांचा हरिनामाच्या भक्तिरंगात तल्लीन होणे, पुरुषांचा पावली खेळांचा जल्लोष, वारीत वारकऱ्यांचा एकत्रित उत्साह आणि श्रद्धा. आशिष भाऊ पोहेकर यांच्या नेतृत्वात ही पालखी वारी भक्ती व परंपरेचे अद्वितीय उदाहरण ठरत आहे. एम एच न्यूज मराठीच्या माध्यमातून या पवित्र वारीचे खास वार्तांकन तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. भक्तीचा अनुभव घ्या, संस्कृती जपा आणि या वारकऱ्यांच्या आनंदाचा साक्षीदार बना. न्यूज एडिटर सचिन महाराज गिरी.